अकोला येथे दंगल घडवून आणणाऱ्या दोन्ही मुख्य आरोपींना पोलिसांनी केली अटक. याबद्दल माहिती देताना पोलीस अधीक्षक संदीप घुगे.
13 मे 2023 रोजी अकोला शहरामध्ये जो जातीय तणाव तयार झालेला होता, त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी तातडीनं पावलं उचलत सर्वप्रथम दंगल नियंत्रणात आणली. शहरामध्ये संचारबंदी लागू करण्यात आली होती. तसंच काही काळासाठी इंटरनेट सेवासुद्धा खंडित करण्यात आली होती, जेणेकरून कोणताही चुकीचे मेसेज प्रसारित होऊ नयेत, लोकांमध्ये कोणतंही कन्फ्युजन तयार होऊ नये व भीतीचं वातावरण तयार होऊ नये. त्यानंतर पोलिसांनी या दंग्यास एक घटना कारणीभूत होती. दोन व्यक्तींमध्ये इंस्टाग्रामवर जो चॅट झालेला होता त्या प्रकरणी पोलिसांना महत्त्वाचे धागेदोरे हाती लागलेले आहेत. पोलिसांनी त्या प्रकरणामध्ये ज्या व्यक्तीबद्दल सुरुवातीला गुन्हा दाखल झाला होता तो त्या इंस्टाग्राम चॅटिंगवर नसून त्यामागे दुसरंच कोणीतरी व्यक्ती असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे. आता तो पोलिसांच्या ताब्यात आहे. कस्टडी आम्हाला मान्य कोर्टाकडून मिळालेली आहे. तसंच ज्या व्यक्तीसोबत चॅटिंग करण्यात आलेलं होतं त्याही व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडे जे पुरावे आम्हाला मिळालेले आहेत त्यानुसार गैरकायद्याची मंडळी जमवणे, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणे व कुठेतरी यामागे कट रचणे जेणेकरून पुढे दंगल व्हावी, या पद्धतीचे पुरावे आत्तापर्यंत आमच्याकडे प्राप्त झालेली आहेत. त्या आधारावर आम्ही त्याही आरोपीला अटक केलेला आहे. आत्तापर्यंत एकूण 148 आरोपी यामध्ये निष्पन्न झाले, ज्यांच्यावर पोलिसांनी कायदेशीर कारवाई केलेली आहे. माननीय कोर्टाकडून या सर्व आरोपींना पोलिसांची कस्टडी देण्यात आलेली आहे आणि कस्टडीमध्ये आम्हाला आणखीनही यामधील महत्त्वाचे पुरावे निष्पन्न होत आहेत. माझं सर्व शहरवासियांना निवेदन आहे की आपण कोणत्याही प्रकारची मनामध्ये भीती न बाळगता आपला पूर्ववत जीवन जगावं. पोलीस आपल्या सेवेमध्ये तत्पर आहेत. ठिकठिकाणी आपण पोलीस बंदोबस्तही शहरामध्ये लावलेला आहे. संचारबंदी आता शिथिल करण्यात आलेली आहे. फक्त जुने शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ते रात्रीच्या वेळेला आपण संचारबंदी ठेवतोय. इतर ठिकाणचे पूर्णतः निर्बंध आपण आता काढून घेतलेले आहेत. पोलिसांची कारवाई इथून पुढेही चालू राहणार आहे. यामध्ये जे काही आरोपी निष्पन्न होतील त्यावर आम्ही तातडीनं कारवाई करत आहोत.